nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. दोन दिवसांपूर्वी चिखली शहरातील जयस्तंभ चौकात पानटपरी व्यावसायिक अशोक माटे यांच्यासह मुलावर प्राणघातक हल्ला करणारा गावगुंड रावण याची दहशत मोडीत काढण्यासाठी चिखलीचे दबंग ठाणेदार संग्राम पाटील यांनी रावणासह त्याच्या आरोपी भावाची शहरातून धिंड काढली आहे. तर ठाणेदार यांनी आरोपींना पायी शहरभर फिरवत पोलीस ठाण्यात नेले. नागरिकांच्या मनात बसलेली आरोपींबद्दलची भीती दूर करण्यासाठी ठाणेदार पाटील यांनी दबंगगिरी केली आहे. मुख्य मार्गावरून जात असताना नागरिकांनी पाहण्यासाठी एकच गर्दी केली होती. तर ठाणेदार संग्राम पाटील यांच्या धाडसाचं शहरात कौतुक होत आहे. विनोद मंजुळकर आणि राजू मंजुळकर अशी आरोपी भावंडांची नावे आहेत. राजू याच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल आहेत. त्यानं शहरात एवढी दहशत निर्माण केली आहे की तो रावण म्हणून कुपरिचित झालाय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.